सोनल दीड तासापासून हॉलमध्ये सोफ्यावर बसलेल्या आपल्या नवऱ्याला समजवण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा सोनलच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहत होत्या. ती आपल्या नवऱ्याला म्हणत होती की माझ्याकडून एवढी मोठी पण चूक झालेली नाही, तुम्ही असे अबोला धरून बसला आहात. चला ना बेडरूममध्ये, मला एकटीला झोप येत नाही, मला खूप घाबरल्यासारखं होत आहे. सोनल जेवढी रडत होती आशिष तेवढीच तिची मजा घेत होता. आशिषचे म्हणणे होते की बायका आपल्या देह सुखासाठी काही पण सहन करतात. इकडे सोनलचा सांभाळ तिच्या आजीने केला होता. लहानपणापासूनच प्रेम काय असते तिला माहिती नव्हते. लग्नाच्या सुरुवातीच्या काळात आशिष सोनलवर खूप प्रेम करायचा आणि तेव्हा सोनल आपल्या नवऱ्याला आपले जग समजायला लागली होती. जेव्हा आशिषला समजले की सोनल त्याच्याशिवाय एक मिनिट देखील राहू शकत नाही, त्याला वाटत होते सोनल पूर्णपणे आपल्यावर अवलंबून आहे आणि ती त्याच्या इशाऱ्यावर नाचणारी एक न बोलणारी बाहुली आहे. त्याला हे पण माहिती होतं की माहेरी सोनलची साथ देणारं असं कोणीच नाही. त्यामुळे दिवसेंदिवस त्याच्या वागण्यात बदल होऊ लागला. तो स्वतःला तिचा मालक आणि तिला गुलाम समजू लागला. तो कधीपण तिच्यावर हात उचलायला आणि बेडरूममध्ये मनमानी करायचा. तिला तोंडाला येईल ते बोलायला. सोनलला हे रोजचं झालं होतं. तिच्या नवऱ्याला तिची कमजोरी माहिती होती. तो तिची जिरवण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टीवरून नाराज होऊन हॉलमध्ये जाऊन झोपायला. सोनल हातापाया पडून आपल्या नवऱ्याची समजूत काढायची, जसं काही ती त्याची गुलाम होती. नंतर तो तिला उठवून बेडरूममध्ये घेऊन जायचा आणि नेहमी तिच्यावर अत्याचार करायचा. सोनलला वाटत होतं की ती बेडरूममधलं कर्तव्य निभावून आपल्या नवऱ्याच्या हृदयात जागा मिळवेल, त्याचे प्रेम मिळवेल. या उलट आशिषला वाटत होते ही शरीर सुखासाठी माझ्या पुढे पुढे करते. रोज असंच घडत होतं आणि सोनल यालाच आपलं नशीब समजून आपल्या दुःखात अश्रू गाळत होती. आपला पत्नी धर्म निभावण्याचा प्रयत्न करत होती. माहेरीसुद्धा तिचे सुख दुःख वाटून घ्यायला कोणीच नव्हते. फक्त घराजवळ राहणारी नेहा वहिनी तिचं सुखदुःख समजावून घेत होती. सोनलने आजपर्यंत कोणाला काही सांगितलं नव्हतं की तिचा नवरा तिच्यावर हात उचलतो. जेव्हा ते नेहा तिच्या चेहऱ्यावर मारल्याची वळ बघते आणि सोनलला त्याबाबत विचारते तेव्हा ती भिंतीला टक्कर झाल्याचे कारण सांगून वेळ निभावून घेते.
पण नेहा काही लहान मुलगी नव्हती. तिला पण चांगलंच माहिती होतं की हे निशाण कसले आहे. एकदा असंच 2 दिवसांपासून पाऊस पडत होता तर आशिषचा आकाशी रंगाचा शर्ट सुकला नाही. जेव्हा आशिष कामावर जायला तयार होऊ लागला तेव्हा तो आपला आकाशी शर्ट शोधू लागला. तेव्हा सोनल दबक्या आवाजात म्हणाली, तुमचा शर्ट अजून सुकलेला नाही. या गोष्टीचा आशिषला एवढा राग आला की त्याने सोनलचे केस धरून तिचे डोकं भिंतीला आपटलं आणि रागाने लाल होऊन म्हणाला, तू दिवसभर घरी बसून काय करतेस? तुझ्याच्याने घरातील छोटी मोठी कामे पण होत नाहीत असं वाटतं. इथे तू फुकटचे खायला आली आहेस. एक तर बाळगुडीसारखी माझ्या जीवावर जगतेस. हे काम काय कोणी शेजारची बाई करायला येणार आहे का? हे ऐकून सोनल हुंदके देऊन रडायला लागली. तिचे डोके रक्ताने माखले होते. आशिष तर तिच्यावर रागात ओरडून तिला मारून कामावर निघून गेला. जेव्हा सोनलने आरशात पाहिले तेव्हा तिच्या कपाळावर एका बाजूला खूप रक्त लागले होते तर दुसऱ्या बाजूला लिंबाच्या आकाराएवढा ढेकूळ आला होता. तिने औषध लावले आणि बेडरूममध्ये जाऊन जोरजोरात रडू लागली. तेवढ्यात कुणीतरी दारावरची बेल वाजवली. त्या आवाजाने सोनल एकदम दचकली. तिने पटकन हात तोंड पुसून धुवून दरवाजा उघडला तर समोर नेहा उभी होती. सोनलच्या चेहऱ्याकडे बघूनच तिला सर्व कळून चुकलं. नेहाने विचारले, सोनल, हे तुझ्या डोक्याला काय झाले आहे? तेव्हा सोनल नजर लपवत म्हणाली, वहिनी, ते पायऱ्यावरून सटकले तर डोकं डायरेक्ट भिंतीवर आपटलं. तेव्हा नेहा म्हणाली, मी तुझ्यासाठी गुलाबजामुन घेऊन आले आहे. सकाळी पप्पूने गुलाबजामुनसाठी हट्ट केला होता. मी विचार केला की 2-4 तुला पण द्यावेत. सोनल चेहऱ्यावर खोटं हसू आणत म्हणाली, वहिनी, आत या ना, बसून बोलूया. नेहा सोनलसोबत हॉलमध्ये आली आणि सोफ्यावर बसून सोनलकडे बघत तिला म्हणाली, सोनल, एक गोष्ट विचारू? जशी तुला जखम होते तशी तुझ्या नवऱ्याला पण होते का? तिचा हा प्रश्न ऐकून सोनल दचकली आणि म्हणाली, नाही वहिनी, त्यांना कशी काय जखम होईल? तेव्हा नेहा मुश्किलपणे हसून म्हणाली, माहीत आहे, अशा जखमा फक्त बायकांनाच होतात. कारण आपल्याला ह्या जखमा सहन करायची सवय झालेली असते. आपल्याला असं वाटतं की हे दुःख सहन करणंच आपलं नशीब आहे. तसं पण स्त्रिया सहनशक्ती ची मूर्ती म्हटले जाते. म्हणूनच ह्या जखमा आणि दुःख आपल्याच वाट्याला येतात. ज्या दिवशी तुझ्या नवऱ्याला पण या दुःखाचा अनुभव येईल, त्या दिवसानंतर कधीच हे दुःख तुझ्या वाट्याला येणार नाही. सोनल हैराण होऊन तिच्याकडे बघू लागली. नेहा म्हणाली, तुला काय वाटतं मी छोटी मुलगी आहे का? तुझ्या घरातून येणारा ओरडण्याचा आवाज, तुझ्या नवऱ्याचा राग या सगळ्या गोष्टी मला चांगल्याच परिचित आहेत. जोपर्यंत तू आपलं दुःख घसरण्याचं आणि पडण्याचं कारण सांगून लपवशील तो पर्यंत हे दुःख तुला उपहाराच्या स्वरूपात मिळत राहील. तुला स्वतःसाठी स्वतःचा आवाज उठवावा लागेल. सोनल मनमोकळेपणाने रडू लागली. तिने नेहा जवळ आपले सर्व दुःख व्यक्त केले. नेहाने तिला आपल्या गळ्याशी लावलं. तिचं दुःख ऐकून नेहाच्या पण डोळ्यात पाणी आलं. ती तिच्या डोक्यावरून हळुवारपणे हात फिरवत म्हणाली, सोनल, तुझ्याच अश्रूंना तुझी ताकद बनव. आजकाल कायदा महिलांच्या बाजूने आहे आणि पुढच्या वेळेस त्यांनी तुझ्यावर हात उचलला तर तू पण त्याच्यावर एक चांगलीच कानाखाली मार आणि त्याला त्याची लायकी दाखवून दे. तो तुझ्या हातचं बनवलेला खाऊन ताकद मिळवतो आणि तीच ताकद तुला मारण्यासाठी वापरतो. शेवटी तू पण दाखव तुझ्या मनगटात ताकद आहे. सोनल, तुझ्याच अश्रूंना तुझी ताकद बनव. आजकाल कायदा महिलांच्या बाजूने आहे आणि पुढच्या वेळेस त्यांनी तुझ्यावर हात उचलला तर तू पण त्याच्या एक चांगलीच कानाखाली मार आणि त्याला त्याची लायकी दाखवून दे. तो तुझ्या हातचं बनवलेलं खाऊन ताकद मिळवतो आणि तीच ताकद तुला मारण्यासाठी वापरतो. शेवटी तू पण दाखव तुझ्या मनगटात ताकद आहे. नेहाचे हे बोलणे ऐकून सोनलच्या मनात एक नवीन उमेद जागी झाली. तिने विचार केला, असं मार खाऊन जगण्यापेक्षा एकदाचा काय तो निर्णय झाला पाहिजे. आता सोनल त्याला धडा शिकवण्यासाठी कंबर कसून तयार झाली होती. तिने दुपारी तिच्या आवडीचे जेवण बनवले आणि पोटभर जेवली. नंतर आरामशीर बेडवर जाऊन झोपली. संध्याकाळी आशिष जेव्हा कामावरून घरी आला तेव्हा त्याने गुपचूप आपली सर्व कामे आटोपली. परंतु आशिष भांडण्यासाठी काहीतरी निमित्त शोधत होता. शेवटी रात्री जेवणाच्या वेळी त्याला संधी मिळाली. जेवताना त्याने जेवणाचं ताट खाली फेकून दिलं आणि म्हणू लागला, ही काय कडक चपाती बनवली आहेस तू? मी एवढं कमवतो पण मला इथे नीट जेवायला पण मिळत नाही. सोनल शांत आवाजात म्हणाली, हे बघा, असं जेवणाचं ताट खाली टाकणे चांगली गोष्ट नाही. तेव्हा आशिषने सणकण तिच्या एका कानाखाली दिली आणि म्हणाला, नालायक, मला उलट उत्तर द्यायची तुझी हिंमत कशी काय झाली? सोनल पण त्याच्या एका कानाखाली देत म्हणाली, मी फक्त बोलत होते, पण तुला माझ्यावर हात उचलण्याची हिंमत कशी झाली? तिच्या झापडीने आशिष गडबडला आणि म्हणाला, तुझं डोकं तर ठीक आहे ना?
तू तुझ्या नवऱ्यावर कसं हात काय हात उचलू शकतेस? पण तो एवढा स्तब्ध झाला होता की परत पुढे होऊन तिच्यावर हात उचलण्याची त्याची हिंमत झाली नाही. सोनल त्याला हिसकावत म्हणाली, बघ मी काय तुझी गुलाम नाही जी दिवसभर तुझी कामं करून रात्री तुझा मार खाऊ. आणि असंही आजचं हे शेवटचं होतं. जर पुन्हा कधीही माझ्यावर हात उचलण्याची हिंमत केली तर लगेच मी पोलिसांकडे जाऊन हा व्हिडिओ दाखवेल आणि तू लगेच जेलची हवा खायला जाशील. म्हणून आजपासून तू माझ्यावर हात उचलणार नाहीस आणि माझ्यावर अत्याचार पण करणार नाहीस. आशिष रागाने लाल होऊन तिला म्हणाला, तू जर असं केले तर माझे तुझ्यावर कधीच प्रेम राहणार नाही. सोनल रागाने म्हणाली, पण मला असं प्रेम नकोच आहे ज्या प्रेमाचा रस्ता मला नेहमी टोमणेनी मार खाऊन पार करावा लागतो. एवढं बोलून ती रागाने आपल्या रूममध्ये निघून गेली आणि तिने आतून रूमचा दरवाजा बंद केला. आज सोनल आशिषच्या मागे पुढे फिरत नव्हती. त्याला समजवण्याचा प्रयत्न करत बसली नव्हती. आशिषसाठी हे सर्व एकदम धक्कादायक होतं. तो सुन्न झाला होता. शेवटी सोनलमध्ये एवढा बदल कसा काय झाला होता? परंतु आज सोनलने आशिषविरुद्ध आवाज उठवून हे दाखवून दिलं होतं की ती मार खाणारी, गप्प बसणारी कोणी बावली नाही. तिला पण आपल्या अधिकाराची जाण आहे. त्या दिवसापासून आशिषने तिच्या बरोबर बोलणे बंद केले होते. तो तिच्या सोबत जास्त वेळ न घालवता तिच्यापासून दूर दूर राहत होता. सोनलला पण त्याच्याकडून कोणत्याच अपेक्षा राहिल्या नव्हत्या. त्यामुळे ती पण शांतपणे आपलं जीवन जगत होती. परंतु हळूहळू आशिषला ते प्रेमाने भरलेले क्षण आठवू लागले, जेव्हा सोनल त्याची खूप काळजी घेत होती. त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होती. आशिषने हळूहळू मात्र सोनलसोबत रोजच्या गोष्टी बोलायला सुरुवात केली. आशिषला आता हे कळून चुकलं होतं की जीवनात जर सुखी समाधानी राहायचं असेल तर आपल्या साथीदारासोबत चांगले संबंध ठेवणे किती गरजेचे आहे. जे आपल्या जीवनसाथीला रडवून किंवा तिला मारून कधीही सुख समृद्धीचे दार उघडत नाही. म्हणून आपल्या स्वभावात बदल करून आशिष सोनलसोबत चांगला वागू लागला. तिची काळजी घेऊ लागला आणि आशिषच्या ह्या बदललेल्या वागण्यामुळे सोनल खूप खुश होती. तिला आपल्या नवऱ्याला त्याच्या चुकीची जाणीव करून द्यायला खूप वेळ वाट पाहावी लागली. परंतु आज तिची तपस्या संपली होती. तात्पर्य, प्रत्येक स्त्रीने जर तिच्यावर अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर आपल्या संसाराच्या दडपणाखाली ते सहन करणे म्हणजे एक अर्थी आपणच त्यांना प्रोत्साहन करतो असा त्याचा अर्थ होतो. म्हणून अशा वाईट विकृतीच्या लोकांना वेळीच धडा शिकवण्यासाठी प्रत्येक स्त्रीने आपल्या स्त्री शक्तीची खरी ताकद दाखवून अशा विकृतींना वेळीच धडा शिकवायला पाहिजे.